नमस्कार, मी अश्विनी कुलकर्णी न्यूज अनकटच्या कलारंजन या सत्रात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. संगीत केवळ स्वरांचा मेळ किंवा एक कला नसून ती मनाला स्पर्श करणारी, आत्म्याशी संवाद साधणारी एक अद्वितीय शक्ती आहे. निसर्गाची शांतता, मनाचं समाधान आणि काळजाचं प्रतिबिंब आहे संगीत. मनाच्या गाभ्यातून उमटणारी अदृश्य पण जिवंत भावनांची साथ आहे संगीत. रसिक हो, अशाच एक सुरेल जगात आज आपण प्रवेश करूया. भारतीय शास्त्रीय संगीताच्या सिम्फनीमध्ये काही स्वर फक्त गातातच असे नाही, ते पिढ्यानपिढ्या प्रतिध्वनित होतात. आज आपण अशा एक मेस्ट्रोचा स्वागत करूयात जो परंपरेला नाविन्यतेत आणि आत्म्याला सुरात मिसळतो. एक महान वारसाचे मशालवाहक, तरीही स्वतःच्या अधिकारात एक अग्रणी पंडित शौनकजी अभिषेकी. सर नमस्कार.
नमस्कार. एक राग आहे अमृतवर्षिणी.
बर.
हा दाक्षिणात्य संगीतामध्ये जास्त गायला जातो. तो बाबांनी ह्याच्यात आणला आपल्या उत्तर हिंदुस्थानी संगीतात.
संगीत.
त्याच्यातली बंदिश आहे तो.
चालेल.
आम्ही मंगेशाचे पुजारी हो, म्हणजे मंगेशी देवळातला, आणि आम्ही शंकराचे पुजारी आहोत, तर त्याचं वर्णन करणार आहे.
हो, तुम्ही गोव्याचे. हां. हं. हं.
आद अनाद अनामय अचल अमर जाकीन पाई पा आद निरंजन निराकार सतचित आनंद करत नित बेडा पार
वा,
आद ना.
क्या बात आहे, खूप छान. पंडित Jitendra Abhisheki यांच्या म्हणजे तुमच्या बाबांच्या पावलांवर चालताना तुमचं एक स्वतंत्र ओळख निर्माण करताना तुम्हाला चॅलेंजेस फेस करावे लागले असतील ना?
त्यांच्या पावलांवर चालताना असं म्हणता येणार नाही, त्यांनी जी पाऊलवाट दाखवली त्या पाऊलवाटेवरनं जायचा प्रयत्न करतो आम्ही. आणि चॅलेंजेस कोणाच्या आयुष्यात नसतात, फक्त कलाकाराच्याच आयुष्यात असतात असं काही नाही. एखादा इंडस्ट्रियलिस्ट असेल तर त्याच्याही मुलाच्या आयुष्यात जर त्या क्षेत्रात तो पडला तर काही आव्हानांना तोंड द्यावं लागतं त्याला, आणि त्यामध्येच मजा आहे ना आयुष्यात. सगळं सोप्यापणे मिळायला लागलं तर त्याची किंमत राहत नाही.
किंमत
त्यामुळे मला आव्हानांना तोंड सामोरं जावं लागलंच, पण त्यापेक्षा मोठं वरदान होतं की मी ज्या घराण्यात जन्मलो त्याचा एक वरदहस्त माझ्यावर होता, त्याचा आधार होता. गुरुग्रही मला म्हणजे आपल्याच घरात गुरु मिळाले. आई आणि बाबा दोन्ही माझ्या गुरुस्थानीच. बाबा तर गुरुच होते, पण आई पण गुरुच एका प्रकारे. तर या भाग्याप्रमाणे समोर बाकीचे चॅलेंजेस काय आहे, काही मला त्याचं काही महत्त्व वाटलं नाही.
थोडंसं सोपं झालं म्हणजे.
हां, मला तर काही महत्व म्हणजे खूप अवघड वाटलं नाही.
अवघड नाही. बाबांकडूनच शिकत आला का सगळं म्हणजे सुरुवातच?
मी सुरुवातीला आमच्या घरी गुरु शिष्य परंपरा असल्यामुळे बरेच शिष्य घरात राहून शिकायचे. म्हणजे माझ्या वडिलांनी जवळजवळ 30-40 वर्ष विद्या दान केलं संगीतात, आणि एकही नवा पैसा शिष्याकडनं न घेता त्यांना आपल्या घरी ठेवून मुलासारखं दोन वेळचं जेवायला घालून त्यांच्या सगळ्या गरजा भागवून त्यांना गाणं शिकवलं. त्यामुळे माझ्या आसपास लहानपणापासून मी बाबांचे शिष्यच बघितलेत. नातेवाईकांपेक्षा जास्त बाबांचे शिष्य बघितले. प्रभाकर कारेकर, राजा काळे, सुधाकर देवळे, मंगेश मुळे, देवकी पंडित.
हो हो, तुमच्या घरी ते म्हणजे राहायलाच यायचं.
तर त्यामुळे सगळे राहावं, त्यालाच गुरुकुल गुरु शिष्य परंपरा म्हणतात.
गुरु शिष्य परंपरा.
त्याकडनं मी आधी शिकलो, बंदिशी ते मला शिकवायचे.
हं. हं.
त्यानंतर जयपूर घराण्याच्या कमलताई तांबे, ज्या गानसरस्वती किशोरीताई आमोणकरांच्या गुरुभगिनी होत्या आणि मोगूबाई कुर्डुकरांच्या ज्येष्ठ शिष्य, त्यांच्याकडे एक 3-4 वर्ष माझं बेसिक झालं, जिथे माझा एक पाया रचला गेला संगीताचा.
हं, हं. बरं. हं.
आणि त्यानंतर अव्याहत एक दीड तप मी बाबांकडे गाणं शिकलो.
शिकत. शिष्यवर्ग जेव्हा घरी राहायचे तेव्हा आईंनी अर्थातच सगळ्यांचं व्यवस्थापन करत होत्या.
हो.
आईचं नातं म्हणजे गाण्याशी होतं का? किंवा आई गात होत्या का?
आई, मला थोडी पार्श्वभूमी सांगायला लागेल त्यासाठी.
हां.
माझी आई तिच्या वेळेच्या फार पुढे होती, कारण ती ज्या घराण्यात जन्मली ते फार मोठं घराणं होतं.
ओके. हं.
ती संयुक्त महाराष्ट्राचे पहिले चॅरिटी कमिशनर यांची ती कन्या.
ओह!
म्हणजे आज तुम्ही जो पंढरपूरचा ट्रस्ट बघता किंवा साईबाबांचा शिर्डीचा ट्रस्ट, तो त्यांनी निर्माण केलेला ट्रस्ट.
हं. बरं.
आणि त्या काळात आईचं शिक्षण स्कॉलरशिप मिळून तिला इंग्लंडमध्ये शिकायला मिळालं.
क्या बात है! त्या काळी.
वेल्स, त्या काळात वेल्सला जेव्हा स्त्रीला बाहेर जाऊन शिकणं थोडंसं अवघड होतं, आणि त्या काळात तिने सोशल सायन्सेसमध्ये भरपूर अभ्यास केला, ज्युनियर डेलिंक्वन्सीमध्ये अभ्यास केला.
हं. बरं.
आणि एवढं करूनही तिचं स्वतःचं करिअर होतं याच्यात.
हो.
पण जेव्हा बाबांशी लग्न झालं तिचं, कारण आमचे आजोबा हे शास्त्रीय संगीताचे फार मोठे चाहते होते आणि त्यामुळेच त्यांनी हा योग घडवून आणला.
हं. बरं.
त्यांनी पु ल देशपांडे, प्रफुल्ल डहाणूकर, शोभा गुर्टू या लोकांनी.
सगळे मिळून. हं.
पण लग्न झाल्यावर तिने घरी बघितलं की इतके शिष्य येतात, शिकतात, आपल्या नवऱ्याचा मार्ग काय, तो काय करायला बघतोय आयुष्यात.
हं. त्यामुळे त्यांनी गाण्यापासून बॅकफूट घेतला?
नाही, गाण्यापासून नाही, गाण्यापासून ते घेतलाच, कारण ती शोभाताई गुर्टूंकडे शिकायची.
अच्छा.
पण तिने आपल्या करिअरपासून पण ती मागे गेली.
अच्छा.
तिने सगळं काय म्हणतात बलिदान किंवा करून पूर्ण गुरुशिष्य परंपरेला वाहून टाकलं.
सेवाभाव. ओके.
तर आमच्याकडे 8-8, 10-10 लोक राहून शिकायचे, तर त्यांचं सगळ्यांचं जेवण खाण, परत त्या काळात कार्यक्रम रात्री 9ला सुरू व्हायचे, ते पहाटे 4ला संपायचे. त्याच्यानंतर सगळ्यांची जेवणी खाणी, हे पाहुण्यांचं येणं जाणं होतं ते तर वेगळंच सगळं.
बरं. <chuckles> तेही मनाने करायचे असं मी ऐकलं.
हां, तर ते सगळं करायचं आहे, आनंदाने करायचं आहे.
आनंदाने.
तर तिने स्वतःला मागे ठेवलं आणि या मार्गात.
तेही मोठी सेवा आहे असं.
हो.
पंडितजींच्या रचना किंवा त्यांच्या विचारांवर आधारित तुम्ही स्वराभिषेक, तुलसी के राम, अभंग असे अनेक तुम्ही यासारखे म्हणजे अनेक विशेष कार्यक्रम तुम्ही भारतात पण आणि विदेशात पण सादर केले. ते हे सगळं एखाद्या कॉन्सर्टमध्ये म्हणा, एखादा राग प्रस्तुत करताना बाबा आजूबाजूला तुम्हाला कधी जाणवलेत की आहेत, इथेच आहेत असं?
काय आहे, माझं असं स्वतः मी मानतो अशी गोष्ट की गुरुला तुम्ही देहात किंवा शारीरिक स्वरूपात बघू नका, गुरु हे तत्व म्हणून बघा तुम्ही. जर गुरुला तुम्ही तत्व म्हणून बघितलं तर ते आयुष्यभर तुमच्यावर राहतं.
तुमच्या सोबत असत.
कारण त्यांची शिकवणी, त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या, त्यांनी जी आम्हाला पायवाट घडवून दिली, तसं बघायला गेलं तर ते माझे बाबा पण होते आणि गुरु, तर मला दोन्ही प्रकारे त्यांची आठवण सारखीच यायला पाहिजे.
हो. आठवण आहे.
पण हाच विचार आहे माझा की त्यांना मी तत्व म्हणून बघतो. त्यामुळे जे तत्व वडील गुरु असं शारीरिक एखाद माणूस म्हणून लक्षात राहायला नाही लक्षात राहायला चालेल, पण ते तत्व आपल्या आयुष्यभर आपल्याबरोबर ते चालत राहतं.
आणि एक डिसिप्लिन येतं गुरु म्हटलं की.
त्यामुळे माझा विचार असा आहे की गुरुला मी त्या तत्वज्ञानात बघतो.
तुम्ही कधी बाबांसोबत व्यासपीठ शेअर केली आहे का?
मी जवळजवळ 10-12 वर्ष बाबांची संगत करायचो, म्हणजे अवघ्या 24 तास त्यांच्याबरोबर असायचो मी.
अच्छा. म्हणजे ॲज अ बरं.
त्यामुळे भरपूर मैफिली मागणं त्यांची संगत केली. त्यांच्या बाजूला किंवा समोर बसायची आम्हाला हिंमत कधी झाली नाही आणि आम्ही ती केलीही नाही.
अच्छा. पण
पण मागे बसून मी भरपूर वेळा गायलो, भरपूर रेकॉर्डिंग आज युट्यूबवर तुम्ही जाल.
अच्छा. ॲज अ गुरु म्हणून झालं. बाबा म्हणून कधी जुगलबंदी घडली का?
नाही नाही,
कधीच नाही.
तेवढी आमची योग्यताच नव्हती.
अच्छा. <chuckles> नाही, बाबा म्हणून.
नाही, बाबा म्हणून काय, गुरु म्हणून काय, त्यांचा ऑरा, त्यांचं व्यक्तिमत्व असं होतं आम्हाला त्यांच्यासमोर बसता येत नव्हतं.
<chuckles>
तुम्ही जुगलबंदी बोलताय तो खूप दूरची गोष्ट झाली.
ओके. तर दूरच. <chuckles> म्हणजे घरात वगैरे पण असं कधी तुम्ही एकत्र असं थोडंसं हां, फ्रेंडली गाणं म्हणा, चल बसूया असं गाणं म्हणायला, बैठक.
हा, ते बोलायचे आमच्याशी फ्रेंडली ह्याच्यावर. नाही, ते गाणं असं म्हणायला नाही, ते शिकवायला बसायचे, पण आमच्याशी जोक करायचे.
अच्छा.
आमचे वेगवेगळ्या काही क्षण असायचे ते दिवसातले, तेव्हा ते रिलॅक्स्ड असायचे.
हां.
आणि त्यांना मित्रपरिवार असा नव्हता, फार कमी मित्रपरिवार, किंवा त्यांना बाहेर जाणं वगैरे आवडायचं नाही, कारण त्यांचा दिवस पहाटे 3:45ला सुरू व्हायचा आणि रात्री 9-9:30ला झोपलेले असायचे.
हां. हां. अच्छा.
त्यामुळे त्यांचा परिवार हा त्यांचे शिष्य आणि त्यांची मुलं आणि त्यांचा जो घरचा परिवार आहे तोच. त्यामुळे आमच्यातच ते रमायचे, आमच्यातच खुलायचे. ते बाहेर कोणाला बोलवायचं नाही, यायचे नाही, जायचं नाही कोणाकडे. ते आपल्या आपल्या विचारात संगीताच्या, हा, त्यामुळे ते खुलायचे आमच्यासमोर, पण आम्हाला त्यांच्यासमोर म्हणजे असा त्यांचा राग किंवा हे धाक नव्हता.
विचार आणि आपलं काम. रिस्पेक्ट, रिस्पेक्ट.
त्यांचं व्यक्तिमत्व असं ऋषितुल्य होतं की आम्हाला त्यांच्यासमोर असं बसलोय आणि काय बाबा वगैरे असं.
तसं. असं नाही काही. तुम्हाला म्हणजे असं कधी असं वाटतंय का, की बाबांकडून अमुक एक गोष्ट शिकायचं राहूनच गेलं? संगीत रिलेटेड.
भरपूर मी बाबा जर अजून शारीरिक रूपात आमच्यात असते तर ह्याचाच विचार करतो की अजून ते 10 शिष्य निर्माण करून गेले असते.
असते
कारण त्या काळात बाबांनी जेवढी शिष्य परंपरा निर्माण केली त्यांच्या या समकालीन कुठल्याच कलाकारांनी, म्हणजे सगळे मोठे होते पण शिष्य परंपरा एवढ्या मोठ्या प्रमाणावर कोणीच निर्माण केली. त्यामुळे ते जाण्याचा लॉस आम्हाला सगळ्यात जास्त हेच जाणवलं की आम्हाला अजून काहीतरी शिकता आलं असतं आणि त्यांनी अजून 10 शिष्य निर्माण केले असते की जे या शास्त्रीय संगीताला, भारतीय शास्त्रीय संगीताला पुढे घेऊन गेले असते.
तयार केलं, पुढे नेलं असतं, पुढे नेलं असतं. पाश्चात्य संगीत, फिल्मी संगीत या ह्याच्या तुलनेत शास्त्रीय संगीत कुठेतरी बॅकफूट राहतं का? असं जर असेल तर मग चूक कोणाची, रसिक, युवा की आधुनिक काळाची गती?
मला असं वाटत नाही. मी एक सांगू का, मी खूप पॉझिटिव्ह माणूस आहे. शास्त्रीय संगीत हे नेहमी मैफिलीचं संगीत राहिलं की काही इंटेलेक्च्युअल्स बसले, शास्त्रीय संगीतात कलाकार Raagdari गातोय आणि त्यांची एक इंटरॅक्शन चालू आहे, देवाणघेवाण, आणि याला स्वरूप तेवढंच मर्यादित आहे. एखाद संमेलन असं होतं सवाई गंधर्वसारखं की जिथे 10 आणि 15 हजार लोक असतात, पण नाही तर शास्त्रीय संगीताला आधीपासून स्वरूप एवढं लिमिटेडच राहिलंय. आणि शास्त्रीय संगीताचं काय माहिती आहे का, जर आमचे बाबा नेहमी सांगायचं असतं की तुम्हाला जर शेक्सपियर वाचायचं आहे तर तुम्हाला स्वतःला शेक्सपियरच्या लेवलला न्यायला लागेल, लेवलला न्यायला लागेल.
बनायचं. ओके,
शेक्सपियर तुमच्या लेवलला येऊन लिहू शकत नाही.
येणार, करेक्ट,
त्यामुळे शास्त्रीय संगीत असं आहे की तुम्हाला जर ते एन्जॉय करायचं असेल, तुम्हाला त्याचा बोध करून घ्यायचा असेल तर तुम्हाला त्या पातळीवर गेलं पाहिजे. शास्त्रीय संगीत तुमच्या पातळीवर येऊ शकत नाही आणि जर कलाकार आणत असतील तर ते चुकीचं आहे.
येणार. पण फिल्मी संगीत आणि हे पाश्चात्य येऊन थोडंसं काहीतरी डिस्टर्ब झालंय का असं?
नाही नाही, असं काही नाही.
नाही ना,
आजही शास्त्रीय संगीताला बऱ्यापैकी, आणि आजही शास्त्रीय संगीतात अशी तरुण पिढी येते की जे आपलं आयुष्य समर्पित करायला तयार आहे शास्त्रीय संगीताला.
तेवढंच नाही. डिजिटल प्लॅटफॉर्ममुळे ClassicalMusicला अगेन की संधी मिळाली की त्याच्या गहनतेला धोका निर्माण झाला, असं काही?
त्याच्यात प्रोज कॉन्स दोन्ही बाजू आहेत.
दोन्ही असतात.
एक तर काय होतं की पूर्वी एक तप कमीत कमी गुरुघरी राहून शिकावं असं मानलं जायचं आणि तो एक तप 12 वर्षाचा असायचा, आता तो 4 वर्षाचा झाला.
मानलं जायचं ना.
एवढं लोकांना पेशन्स नाही राहिलाय. त्या मुलांना कधी बाहेर येऊन मला स्टेज मिळते आणि त्याच्यापेक्षा त्यांच्या आईवडिलांना जास्त घाई झाली की हा कधी स्टेजवर जातोय, याला नाव कधी मिळायला लागतं.
पेशन्स पण नाही, पटकन म्हणजे इन्स्टंट.
आणि चूक त्यांची नाही आहे, कारण ते बघतात की हे जे रियालिटी शोज आहेत त्याच्यावर कोणी आलं एक गाणं गायलं की त्याचं पूर्ण जगात नाव होतं. त्यावेळेस त्यांची आपल्या मुलांकडनं अपेक्षा असतं की ह्यालाही असं नाव मिळावं.
आणि त्याचं चांगली गोष्ट ही पण आहे डिजिटल प्लॅटफॉर्मची किंवा की शास्त्रीय संगीताला एक्सपोजर मिळालं आम्हाला.
डिजिटल.
मी जेव्हा सुरू केलं तेव्हा फक्त दूरदर्शन हे चॅनल होतं. तर त्यावेळी काळी आम्हाला प्रत्येक गावात जाऊन कार्यक्रम करायला लागत होते.
हो.
तेव्हा कुठेतरी नाव होत होतं. प्रत्येक गावात, म्हणजे मी कोकणमध्ये असं एकही गाव नाही जे फिरलो नाही, कर्नाटकमध्ये एकही गाव नाही जिथे फिरलो नाही, गोव्यामध्ये एकही गाव नाही जिथे मी गायलो नाही. तर पण ह्यासाठी मला आयुष्याचे 25-30 वर्ष वेचावी लागले ना.
ते ट्रॅव्हलिंग मध्ये.
आज डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये एक तुमचं गाणं हिट झालं किंवा एकदा तुम्ही टीव्हीवर आला की कमीत कमी 1 लाख लोकांना तरी तुम्ही कळता. ही एक चांगली गोष्ट आहे.
चांगली गोष्ट.
दुसरी एक चांगली गोष्ट मी मानतो की या रियालिटी शोजमुळे नवीन पिढी परत वाकून नमस्कार करायला शिकली.
शिकली. करेक्ट.
<laughs> जे विसरत चालले होते आपली परंपरा, आपले संस्कार, ते परत टीव्हीसाठी का होण्या नमस्कार करायला लागले.
हे का म्हणजे करेक्ट. काही सुरू झालेलं आहे.
<laughs>
म्हणजे dos and don'ts, ifs and buts आहेतच.
आहेतच.
सर, तुम्ही नामांकित म्युझिक कंपनी सोबत काम केलंय, रेकॉर्डिंग केलंय किंवा संगीतकारांसोबत पण काम केलेलं आहे.
हो.
तर त्यावेळेची काही अविस्मरणीय आठवणी?
खूप आहेत अहो, काय सांगू तुम्हाला. मी स्वतःला इतकं भाग्यवान मानतो की बाबांच्या रचना तर मला गायला मिळाल्याच किंवा अजूनही मी गातो.
हं. हं.
माझ्या रक्तातच त्या रचना आहेत, कारण माझ्याच नाही, बाबांच्या सर्व शिष्यांच्या.
हं.
आणि मला असं वाटत नाही की नवीन पिढी अशी कुठली असेल मुलं कमीत कमी आपल्या मराठी गायन क्षेत्रात की ज्यांना बाबांची रचना आवडत नसेल.
हं. शक्यच नाही. <chuckles>
आणि कुठलाही रियालिटी शो पण असा नसेल की जिथे बाबांची रचना गायली जात नाही त्याशिवाय तो संपतो.
खरंच.
इतकं बाबांचं कालातीत काम आहे, अजरामर काम आहे.
आहे. अजरामर.
त्यामुळे बाबांच्या रचना तर आमच्या रक्तातच आहे. पण मला माझं भाग्य इतकं थोर आहे की मला डॉक्टर सलील कुलकर्णीपासून श्रीनिवास खळेजी, म्हणजे हा पूर्ण जो स्पॅन आहे, आणि आता शंकर एहसान लॉय यांच्याबरोबर सगळ्यांबरोबर गायची मला संधी मिळाली.
हां. संधी.
आणि मी या सगळ्यांना आपला गुरु मानतो, कारण का माहिती का, प्रत्येकाचा दृष्टिकोन काहीतरी तुम्हाला शिकवून जात असतो.
करेक्ट.
मी बाबांच्या नंतर खळे काका, म्हणजे ते कॉन्टेम्पररी होते, पण बाबांना अभंग बघायचा जो बाबांकडे एक दृष्टी होती त्याच्यापेक्षा एकदम विपरीत आणि वेगळी दृष्टी खळे काकांची होती, जी मला समजायला वेळ मिळाला.
हां. ओके.
पण जेव्हा समजलं तेव्हा एका दृष्टांत झाल्यासारखं झालं की अरे बाबा, हाही एक मार्ग आहे अभंगाकडे बघायचा.
हं, हं. हं.
त्यामुळे खूप मला शिकायला मिळालं. आता डॉक्टर सलील कुलकर्णी आहेत, आशिष केसकर आहेत, किंवा अजून खूप पुण्यात मी कोणाचं नाव घेऊ कोणाचं नाही.
बरेच जण आहेत. हो.
आमचे बाबांच्या शिष्यांमध्ये डॉक्टर हेमंत पेंडसे आहेत, डॉक्टर दामले आहेत, यांच्या सगळ्यांच्या रचना मी गायलो आणि मला सगळ्यांकडनं काही ना काहीतरी शिकायला मिळालं.
हं. हं. शिकायला. Music is a process of learning म्हणतो.
हा, प्रत्येकाला काही ना काहीतरी आपला विचार घेऊन येत असतो, आपल्या दृष्टीने तो काव्य बघत असतो, तर त्याच्याकडने तो दृष्टिकोन शिकायला मिळतो असं मला वाटतं.
करेक्ट. हां. हं, हं.